तब्बल एकोणीस तास रंगला जेजुरीचा मर्दानी दसरा. खंडोबाच्या जेजुरी नगरीत पारंपरिक दिमाखात मर्दानी दसरा उत्सव एकोणीस तासांच्या सोहळ्यात संपन्न झाला. गुरुवारी सायंकाळी सहा वाजता खंडोबा देवाची पालखी प्रस्थान करून मध्यरात्री दोन वाजता रमणा डोंगर रांगेत स्त्रींच्या भेटाभेटीचा सोहळा पार पडला. आकर्षक फटाक्यांच्या आतिषबाजीने डोंगररांग उजळून निघाली. त्यानंतर आपटा पूजन, ग्रामप्रदक्षिणा पार पडून शुक्रवारी सकाळी सात वाजता पालखी गडकोटावर पोहोचली. रोजमुरा वाटप झाल्यानंतर दुपारी बारा वाजता मर्दानी दसऱ्याचा मुख्य सोहळा उत्साहात पार पडला. दोन हजार पंचवीसच्या खंडा स्पर्धेत रमेश शेरे एक्कावन्न हजार रुपये, अंकुश गोडसे पस्तीस हजार रुपये, हेमंत माने पंचवीस हजार रुपये, मंगेश चव्हाण वीस हजार रुपये, सुहास खोमने व गिरीश घाडगे दहा हजार रुपये व सोबतच ट्रॉफी आणि बक्षीस देण्यात आले. सोबतच उत्तेजनार्थ प्रतीक खोमने पाच हजार रुपये व ट्रॉफी दिली गेली. त्याचबरोबर खंडा कसरत स्पर्धेत नितीन कुदळे प्रथम क्रमांक एकावन्न हजार रुपये बक्षीस व सोबत ट्रॉफी, त्यासोबत अक्षय गोडसे पस्तीस हजार रुपये आणि ट्रॉफी, शिवाजी राणे पस्तीस हजार रुपये आणि ट्रॉफी, शिवम कुदळे वीस हजार रुपये आणि ट्रॉफी, सचिन कुदळे दहा हजार रुपये व ट्रॉफी, उत्तेजनार्थ विशाल माने व स्वप्नील शिंदे प्रत्येकी पाच हजार रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली. या पारंपरिक उत्साहात हजारो भाविकांची उपस्थिती होती. सर्व सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. या पारंपरिक सोहळ्यात हजारो भाविकांची उपस्थिती होती. सर्व सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. पारंपरिक रीतिरिवाज, दांडपट्टा, खंडा तलवार कसरतीची दसऱ्याचा उत्साह दिमाखात रंगला. मंडळी, अशा ताज्या बातम्यांसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.